माझे नाव जीवन आहे. आम्ही एका खेडेगावामध्ये राहतो. आमच्या खेडेगावात मोठे घर आहे आणि आमचे गावही मोठे आहे. गावची लोकसंख्या जेमतेम आहे. तिथे आम्ही आमचा मोठा घर व आमचे मोठे शेत आहे. आम्ही लहानाचे मोठे याच गावात झालो. चला तर मित्रांनो, आज मी तुम्हाला माझ्या जीवनात घडलेली एक छान अशी कथा सांगणार आहे. कथा आवडल्यास तुम्ही लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी जीवन, माझे नाव जीवन आहे. माझ्या लग्नाला तीन वर्षे पूर्ण झाली होती. मला एक मुलगा आहे. घरामध्ये आई वडील व माझी बायको व एक मुलगा असा आमचा सुखी परिवार आहे. माझ्या शेजारी राहणारा मित्र विशाल हा माझा लहानपणीचा जिवलग मित्र होता. लहानपणापासून आम्ही याच गावात मोठे झालो. या गावातच आमची छोटी शाळा झाली. त्यानंतर कॉलेजलाही आम्ही सोबतच होतो. तो अगदी माझ्या लहान भावासारखं राहत होता आणि आमच्या दोघांचीही सोबत लग्न झाली. दोघांनाही छान बायका भेटल्या होत्या आणि आम्हा दोघांचे संसारही आनंदात चालू होते. कारण माझ्या लग्नाला तीन वर्षे झाली होती आणि त्याच्या लग्नालाही तीन वर्षे चालू झाली होती. पण त्या आनंदात कुठेतरी त्याचा आनंद कमी होता. कारण आमच्या लग्नाला तीन वर्षे होऊन मला एक दोन वर्षाचा मुलगा होता. पण विशालला अजूनही एक मुलगा नव्हता. त्यामुळे त्याची बायको मनातून दुःखी असत. आमच्या दोघांच्या बायका एवढ्या एवढं जमायचं की त्या सख्ख्या बहिणीसारख्या राहत असत. त्यांच्या घरी आमचं येणं जाणं, आमच्या घरी त्यांचं येणं जाणं, असा आमचा दररोजचा दिनक्रम चालू असायचा. असेच आनंदाचे दिवस चालू होते. हळूहळू विशालच्या संसारात थोडासा अडथळा येऊ लागला. विशालला काही मुलगा होत नसल्याने तो नशेच्या आहारी जाऊ लागला. त्याची बायको माझ्याकडे सारखी तक्रार करत होती. पण मी काही सांगूनही विशाल ऐकत नव्हता. मीना, मीना त्याच्या बायकोचं नाव. दिसायलाही अगदी नावासारखी सुंदर. स्वभावाचे तर नावच घेऊ नका. एखाद्या नवीन व्यक्तीला लगेच प्रेमात पाडेल असा गोड स्वभाव. तिचं बोलणं अगदी नक्षत्रासारखं गोड होतं. मीनाचे शरीरही कौतुक करेल एवढं कमी होतं. लांबसडक केस, गोरा गोरा लंग रंग, गच्च डोळे भरतील असं सौंदर्य, छातीचा भरीव बांधा, कमनीय अशी कंबर, एक शरीराला वेगळाच आकार घेत तिचे शरीर तयार झाले होते. एखादा नवीन पुरुष तिच्याकडे बघायला लागला की तो स्वतःमध्ये भारावून जायचा. तिचे ते मादकतेने व जवानीने भरलेले शरीर हे मलासुद्धा कधी कधी भाळून टाकत होते. मीनाही माझ्यासोबत आतापर्यंत खूप चांगली वागत आली होती. मीही तिच्यासोबत चेष्टा मस्करी, अंगाला झटणे ह्या गोष्टी होत होत्या आणि ती माझ्या अंगाला झटली तर माझ्या भावना मला कंट्रोल होत नव्हत्या. त्या मी माझ्या भावनांना आतली आत दाबून ठेवत असत. कारण ती एक अशी स्त्री होती की तिचा स्पर्श अंगाला होताच अंगावरती काटा उभा राहत असे. तिच्या जवानीचे कौतुक करेल एवढं कमीच होतं. अगदी विशीतल्या तरुणीलाही लाजवेल अशी तिने जवानी जपून ठेवली होती. तिच्या जवानीचं विशालकडून अजूनही पूर्ण मन भरत नव्हतं. मीनाच्या चेहऱ्यावरून मला हे समजत होतं. तिचा आनंद पाहिजे असा तिला भेटत नव्हता. ती त्या गोष्टीसाठी तडफडत होती. तिचं शरीर विशालला आतापर्यंत विशाल तिच्या शरीराला आतापर्यंत कसाच आनंद देऊ शकत नव्हता. आणि आता माझ्या बायकोला दोन महिने पूर्ण झाले होते आणि ती तिच्या माहेरी गेली होती. हे ऐकूनही मीनाला खूप दुःख झालं होतं. मीना अधूनमधून आमच्या घरी येत असत, पण ती दुःखी होते. तिला काहीतरी मला सांगायचंय हे तिच्या बोलण्यावरून मला लक्षात येत होतं. पण आमचं कापड दुकान असल्यामुळे तिलाही मला जास्त वेळ देता येत नव्हता. दिवसभर मी कपड्या दुकानात असायचो व संध्याकाळी दुकान बंद झालं की घरी आलो की झोपी जायचो, असा माझा दिनक्रम चालू होता. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली. सात वाजता दरवाजा वाजला व बा आवाज आला, भाऊजी, ओ भाऊजी, कुठे आहात तुम्ही? उठा पटकन, काम आहे तुमच्याकडे. असं म्हणत मी अंगाला टॉवेल गुंडाळला व पटकन दरवाजा उघडला. तोच बाहेर मीना वहिनी. मी म्हटलं, बोला ना वहिनी, काय काम आहे? अहो, हे आमचे पंधरा दिवस गावाला जाणार आहेत. त्यांनी सांगितलं आहे की अचानक जायचं असल्यामुळे तुला जे काय आणायचं आहे ते मला सांग, म्हणून मी तुमच्याकडे आले आहे. ही लिस्ट घ्या व हे पैसे घ्या. संध्याकाळी येताना सर्व सामान घेऊन या. संध्याकाळी मी घरी आलो असता आज मीनाने स्वयंपाक बनवला होता. मग आईने मला जेवायला हाक मारली. आई, मी सर्वजण आम्ही जेवायला बसलो. जेवण झाल्यानंतर आईने मीनाला म्हटले, मीना, तू आज स्वयंपाक खूप छान केला आहे. आज मीनाही खुश होती. मलाही तिच्या मनात आज वेगळीच जागरूकता जाणवत होती व तिच्या चेहऱ्यावर वेगळीच कम चमक जाणवत होती. तिला काहीतरी सांगायचे आहे. आई बाबा असल्यामुळे ती मला काही सांगत नव्हती. आमच्या सर्वांचे जेवण आवरलं. मी माझ्या बेडरूममध्ये झोपायला गेलो. मीना हॉलमध्ये एकटीच टी व्ही बघत बसली होती. आई बाबा त्यांच्या रूममध्ये झोपायला गेले.
माझ्या बेडरूममध्ये मी एकटाच होतो. मीना हॉलमध्ये असल्यामुळे मला तिथे जाता येत नव्हते, कारण आई बाबा जागे होते. आई बाबा झोपले याचा मी अंदाज घेतला व हळूच मी बोललो, मीना, तू अजून झोपली नाहीस? मीना म्हणाली, भाऊजी, मला तुम्हाला काहीतरी सांगायचे आहे. मी झोपणार होते, पण मला बोलल्याशिवाय मला झोप येणार नाही म्हणून मी जागी राहिले आहे. असे म्हणत मी मीनाला विचारलं, मीना, काय झालं? बोल ना, तुला काय सांगायचं आहे? मीना मला म्हणाली, लहानपणापासूनचे आतापर्यंत तुम्ही त्यांना चांगला सल्ला देत आला आहात, पण ते कोणतंही टेन्शन घेऊन आता नशा करायला लागले आहेत. त्यांना खूप सांगून दमले आहे. आम्ही डॉक्टरांकडे गेलो होतो. डॉक्टर म्हणाले आहे, यांच्या या नशा करण्यामुळे तुम्हाला मूलबाळ होणं कठीण आहे. हे मला ऐकून खूप टेन्शन आलं आहे. भाऊजी, मला तुम्हीच सांगा, यातून काय मार्ग काढायचा, तर काय करायचं? मला नातेवाईकही मधून मधून विचारत असतात की अजून का तुम्हाला मूलबाळ होत नाही? मी काय उत्तर देऊ, तुम्हीच सांगा बरे. मीना मना म्हणाली, भाऊजी, मी बाहेर ही गोष्ट करू शकते, पण नाही, मला माझ्या नवऱ्याला फसवायचं नाही, म्हणून मला तुमचा सल्ला घ्यायचा होता. तर तुम्ही मला साथ देऊ शकता का या गोष्टीत? मीही हो म्हणालो. मग मीना म्हणाली, भाऊजी, मुलासाठी तुम्ही मला प्रयत्न करचाल? असं बोलताच मी थोडा शांत झालो व थोडा विचार करत म्हटलो, तू म्हणते हे योग्य आहे, मलाही पटत नाही, पण योग्य गोष्टीसाठी मी अयोग्य करतोय का नाही हे मला माहीत नाही, पण मी तुझ्या या आनंदी आनंदासाठी तुला नाराज करणार नाही. हे माझं बोलणं ऐकताच मीना खूप खुश झाली, कारण मीनाही मला खूप आवडत होती, पण मी ह्या गोष्टीपासून लांब होतो आणि मीनालाही मी खूप आवडत होतो हे मीना हळूहळू मला जाणवून द्यायला सुरुवात झाली होती. आत्ता तिने माझा पटकन हात पकडला व मला ती बेडरूमच्या दिशेने घेऊन चालली. आकाशामध्ये चांदण्या पडल्या होत्या व खिडकीमधून पांढरा शुभ्र असा प्रकाश रूममध्ये येत होता. एका वेगळ्या दुनियेत आम्ही हरवून गेलो. माझा आनंद गगनात मावत नव्हता. शुभ्र प्रकाशात तिने माझा हात हातात घेतला व माझ्यासोबत डान्स करू लागली. तिलाही साथ देत मी एक गाणं गुणगुणत तिच्यासोबत डान्स करायला लागलो. आमच्या दोघांमध्ये ती रात्र खूप मोलाची वाटू लागली. हळूहळू एकमेकांना आलिंगन होऊन गेले. एकमेकांचे लिप एकमेकात अडकून गेले. समजलं नाही व एकमेकांवर आम्ही तुटून पडलो. आम्ही दोघं नवीन दुनियेमध्ये हरवत असताना एकमेकाला खूप असा आनंद द्यायला सुरुवात केली. मला जाणवू लागलं होतं की विशाल कुठेतरी कमी पडत आहे हे मला ती जाणवून देत होती व हळूहळू आम्ही दोघंही रिकामे झालो. सर्वात वरच्या बाजूच्या असलेल्या सौंदर्याच्या खणीचं मी दर्शन घेतलं व तिला बाजूला घेत तिलाही मी साथ द्यायला सुरुवात केली. मीनाच्या अंगातून गरम असा सुगंध दरवळत होता. मीही तिचा आनंद माझ्या आनंदाला देत होतो. आम्ही दोघांनी एकमेकाला आनंद द्यायला सुरुवात केली. अंतर्मुखातून एक वेगळाच आवाज बाहेर येऊ लागला होता. आम्ही दोघांनी एकमेकांच्या आनंदात जाऊन अंतर्मनात घुसून एकमेकाला आनंद द्यायला सुरुवात केली. मीना मला म्हणाली, भाऊजी, आयुष्यात पहिल्यांदाच असा मला आज आनंद भेटला आहे. तुम्ही खूप छान आहात. असं म्हणत मी माझा आशेचा किरण मीनाच्या मनात सोडला व मीना शांत होऊन पडली आणि मला म्हणाली, भाऊजी, मी तुमचे खूप खूप आभार मानते. आणि म्हणाली, तुमच्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये खूप फरक आहे. तुम्ही खूप कडक आहात. व मीनाच्या आनंदाचा पुन्हा एकदा मला अनुभव ऐकायला भेटला. थोड्या दिवसानंतर मीना आई होणार हे आम्हाला समजलं. विशालही खुश झाला व तेव्हापासून त्यांनी संसार आनंदाने करायला सुरुवात केली.